वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत श्री चैतन्य सार्वजनिक वाचनालय नेर्ले येथे सामूहिक वाचन आणि ग्रंथ प्रदर्शन उत्साहात संपन्न. वाचन चळवळ ही एक काळाची गरज आहे. वाचनामुळे माणूस समृद्ध होतो. त्यासाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम स्तुत्य उपक्रम आहे, असे मत चैतन्य वाचनालयाचे कार्यवाह अवधूत कुलकर्णी यांनी व्यक्त केले. नेर्ले, तालुका वाळवा येथे श्री चैतन्य सार्वजनिक वाचनालय आणि जिल्हा परिषद शाळा नंबर एक यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभाग, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सांगली यांच्या सूचनेनुसार वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवड्यानिमित्त राबवलेल्या विद्यार्थ्यांच्या सामूहिक वाचन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे हे होते. तसेच केंद्रप्रमुख राजेंद्र पाटील यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना विविध विषयावरील पुस्तके देऊन क्रीडांगणावर हे सामूहिक वाचन करण्यात आले. यामध्ये वाचलेल्या पुस्तकाचे परीक्षण करून उत्कृष्ट परीक्षण केलेल्या तीन विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. वाचन पंधरवड्यानिमित्त वाचनालयामध्ये परिसर स्वच्छता, सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद आणि ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथ प्रदर्शनास जी सी जी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी वाचनालयाच्या कामकाजाची माहिती करून घेतली. विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न यावेळी विचारले. त्यांच्या सर्व प्रश्नाची उत्तरे कार्यवाह आणि ग्रंथपाल यांनी दिली. विविध विषयावरील पुस्तके हाताळण्यास मिळाल्याने विद्यार्थी यावेळी खुश होते. यावेळी अध्यक्ष रवींद्र जामदार, शिक्षक ए डी कांबळे, पाकिजा मुल्ला, उपेंद्र जाधव, सुप्रिया घोरपडे, विनोद सावंत, योगिता साठे, जयश्री पाटील, आयेशा नदाफ, अनिरुद्ध कुलकर्णी, अजिंक्य कुलकर्णी आदी उपस्थित होते.